छोटा आणि छोटा मुलगा आणि त्याचे वडील जात होते रस्त्याच्या कडेने. त्याच्या बाजूला एक जत्रा भरली होती. मुलगा म्हणला, चला ना बाबा जत्रेला जाऊ. पण वडील म्हणले, नको रे, माझ्याकडे पैसे नाहीत. नाही, चला ना, चला ना. मग चल, तू म्हणतोस ना चल, म्हणून जाते जत्रेमध्ये. खूप गरीब असतात ते. गरीब असल्यानंतर मग तो मुलगा म्हणतो, मला बाबा खेळणी घेऊन द्या, खेळणी. नको नको, खूप महाग आहे, माझ्याकडे पैसे नाही म्हणतात. तू हट्टच करतो, खेळणी घेऊन द्या, खेळणी घेऊन द्या. मग असं चालता चालता त्याचा हात सुटतो तो गर्दीमध्ये आणि मुलगा आणि वडील वेगळे वेगळे होतात. रडतो तो, म्हणजे बाबा कुठे गेले, बाबा कुठे गेले. मग अनेक जण त्याला घेतात, उचलतात, हे खेळणी घे, ते खेळणी घे. खूप जण त्याला फ्रीमध्ये खेळणी द्यायला लागले. तो म्हणतो, नको नको, मला मला बाबा पाहिजे, माझे बाबा. म्हणजे त्याला फ्रीमध्ये खेळणी पाहिजे असेल तरी तो नको म्हणतो आणि त्याला त्याचे बाबा पाहिजे असेल. ज्यावेळेस त्याची बाबासोबत असेल त्याला खेळणी पाहिजे. म्हणजे बापाचं महत्त्व कसं असते बघा तुम्ही. बापाचा हात नेहमी पाठीवर पाहिजे आपल्या. बापाचं महत्त्व किती असतंय बघा. तुमच्यासोबत बाप आहे ना तर खूप मोठी गोष्ट, खूप मोठं गर्वाने तुम्ही सांगू शकता, माझ्यासोबत माझे बाबा आहेत, बाबा माझ्यासोबत माझे वडील आहेत. वडिलांची छत्रछायेखाली तुम्ही राहिला ना, खूप मोठे होता हो तुम्ही, खूप श्रीमंत, असं जगात सर्वात श्रीमंत असता तुम्ही. बाप आहे तोपर्यंत सांभाळा बापाला.